नमस्कार, मी ऋषिका बोरा, NamasteNanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर सध्या मी आहे गोकुळनगर रेल्वे स्टेशन पोलीस चौकी या भागामध्ये. तर या नागरिकांच्या काय समस्या आहे आपण जाणून घेऊया.
मी मंगेश कवटीवार. गोकुळनगर भागातील समस्या फार बिकट आहे. गेल्या एक वर्षापासून या 800 मीटरचं काम बांधकाम चालू आहे ना रोडचं, पण अद्यापही पूर्ण झालेलं आहे. दोनदा निवेदन दिले, एकदा 13 डिसेंबरला मी स्वतः दिलेलं आहे आणि काल परवा एकदा दिलेलं आहे, आयुक्तांना दिलेलं आहे, पण तिथं काही फरक पडला नाही. सगळा भोंगळा कारभार आहे, कोणीच कोणाचं ऐकत नाही. मला एवढं सांगायचं की असं जर स्टेशनच्या जवळ मेन रोडच्या ठिकाणी असं जर होत असेल तर गल्लोगल्ली कसं होत असेल? कृपया ह्याच्या माझी दखल घ्यावी ही नम्र विनंती.
जवळपास रोडचं जे काम आहे ते जवळपास एक वर्षापासून हे काम रखडलेलं आहे. त्याच्यामुळे या कामाला कोणीही वाली नाही आहे. जवळपास आम्ही या भागातले जे कोणी जे दुकानदार आहेत किंवा जे घरमालक आहेत, तर आतापर्यंत आम्ही कलेक्टर, आयुक्त आणि त्याच्यानंतर बांधकाम विभागाचे जे कोणी हे आहेत, सिनियर आहेत, त्यांना आम्ही दोन वेळेस आम्ही हे त्यांना लिखापत देऊनही त्यांनी या कामात हे त्यांनी कुठल्याही प्रकारचा त्यांनी आढावा घेतलेला नाही. दररोज या ठिकाणी 2 ते 4 गाडी असेल ते पूर्ण स्लिप होते, बायकांना इथं मार लागतोय. त्यामुळं लवकरात लवकर हे काम करावं असं या विनंती आहे कलेक्टर साहेबांना.
पाणी पाऊस आल्यानं इथं असा तुडुंब वातावरण होते, जसं काही इथं जलप्रलय झाला. दुकानदारांना त्रास आहे, इथं म्हाताऱ्या लोकांना त्रास आहे. रेल्वेतून उतरणाऱ्या प्रवाशांना जेवढं रेल्वेचं तिकीट नाही त्याच्यापेक्षा चारपट तिकिटानं इथून प्रवास करून या भागाला यावं लागते. नगरपंचायत, नगरपालिकेने तात्काळ याकडे लक्ष द्यायला पाहिजे, जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे आणि येथील नागरिकांची व प्रवाशांची सुटका करायला पाहिजे, अशी मी जनआंदोलन आधार संघर्ष समितीच्या वतीनं आपणास विनंती करतो.
आमचं रोडवर घर आहे. घरामध्ये येऊन दुकानामध्ये पण खूप पाणी चाललंय. पाणी साचल्यानंतर खूप त्रास व्हायला, गुडघ्यात पाणी यायले, साप वगैरे, विषारी जंतू वगैरे सगळे यायलेत. खूप त्रास झालेला आहे. नाली भरून हे नालीचं घाणेरडं पाणी घरात यायले, सगळे आजारी लोक व्हायलेत. किती वेळेसही प्रयत्न करून सांगून काही गुत्तेदाराचा काही फरक पडत नाही, काही त्यांचं यायचा जबाब नाही, काही नाही. एक दीड वर्षापासून हा रोड त्यांनी खोदून टाकलेला आहे, भेटायला पण तयार नाही. जे परवाच्या दिवशी खूप मोठा पाऊस आल्यानंतर ते JCB आणून इथं फोडून पाणी काढण्यात आलं. खूप मोठा त्रास आहे, सगळ्या लोकांना समस्या आहेत, पण आता ते कुठं जाणार? खूप मोठा त्रास आहे. त्याच्यामुळे तुम्ही थोडं लक्ष देऊन कारवाई काहीतरी करावं, पुढं काहीतरी करावं.
नाली आहे ना, पूर्ण नालीमध्ये पाणी आहे भरपूर आणि ते पावसाचं पाणी पूर्ण ना पाणी पडलं की पुरं याच्यामध्ये पूर्ण टोटल आपल्या रोडमध्ये, घरामध्ये पूर्ण टोटल जाम होऊन चाललं पूर्ण टोटल. आता नाली बघा ना तुम्ही, नालीची दुर्दशा म्हणजे कशी भरून आहे पूर्ण टोटल, ते बघा ना तुम्ही आता नालीमध्ये.
गोकुळनगर भागामध्ये कुसुम सभागृह ते रेल्वे स्टेशन रोड हा जो रोड आहे प्लॅटफॉर्म नंबर 4 पर्यंत, इथं प्राथमिक सोयीचा सगळाच इथं गैरसोयी जास्त आहे. तिथं एकतर हे नाल्या तोडून भरलेले आहेत, त्याला पूर्ण निचरा होत नाही आणि महत्त्वाचं इकडलं येणारं जे पाणी आहे ते पूर्ण इथं साचतं आणि स्टेशनकडे त्याला पूर्ण निचरा झालेला नाही. एक एक वर्षापासून ह्या रोडचं काम सुरू झालंय, अर्धवट काम झालंय, अर्धवट काम बाकी आहे. गुत्तेदारांना सुद्धा आम्ही वारंवार बोलतोय, लोकप्रतिनिधींना बोलतोय, पण त्याचं काय तेवढी चांगली कोणी काळजी घेत नाही किंवा त्याच्यामध्ये काय सोल्युशन निघत नाही. आता तुम्ही बघू शकता की जवळपास 2 फुटाचं इथं खाली रोड झालेला आहे. पाण्याची समस्या, गटाराची समस्या मोठी आहे, त्याचा निचरा होणं फार आवश्यक आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा जो उत्तर Nanded चा पूर्ण एकमेव रस्ता स्टेशनला येणारा आहे, जोडणारा, तर याची पूर्ण काळजी घेणं आवश्यक असतं. इथं VIP लोक, अधिकारी लोक किंवा सगळे पदाधिकारी पूर्ण येत असतात, त्याच्यामुळे ह्या प्राथमिक सोयी PWD असेल किंवा महानगरपालिका असेल, यांनी पूर्ण सोल्युशन केलं पाहिजे.
हा, या भागातली समस्या जर पाहिली तर असं वाटते शासन आहे का नाही. मग शासन आहे तर मग जागी का नाही, तर झोपी गेलेली आहे. मग जागी आहे तर नाल्या तुडून भरलेल्या आहेत, रोडची समस्या आहे, रोड खालीवर आहे. समजा याच्यातच समजा लहान मुलं पडले किंवा मोठा माणूस पडला तर याचे जिम्मेदार कोण? आज मला सांगा, रोडचं बांधकाम होऊन 8 महिने झालं, 8 महिन्यामध्ये काय झालं त्यांनी रोड? मग गुत्तेदार पैसे उचलत नाही का? मग हे समस्या तुम्ही नागरिकांना का त्रास देता? हा, तुम्हाला इलेक्शनची भीती नाही, नागरिकांची भीती नाही, ज्येष्ठ नागरिकाची काळजी नाही, काय करता तुम्ही? पगारी फक्त उचलता. हा, 6वा वेतन आयोग, 7वा वेतन आयोग, फक्त वेतन पाहिजे तुम्हाला. लोकांच्या समस्येसाठी तुम्ही जन्माला आला नाही. हा, काय वाटते आमच्या जीवाला? आम्ही ज्येष्ठ नागरिक आहेत, किती परेशानी होते आम्हाला. हा, कोण आहे जिम्मेदार याचा? हा, या धूळमध्ये आम्हाला बिमारी होते. हा, दवाखान्यात जावं लागते. दवाखान्यात जायचं म्हणलं तर पोरगं येत नाही सोबत. काय तर तुमच्या बार बार समस्या आहे म्हणते, काय करावं म्हणते. मग शासन काय करते ज्येष्ठ नागरिकांसाठी? पंतप्रधानाचे किती योजना आहेत, तुम्ही काय करता त्याची अंमलबजावणी? हा, Nanded चं नाव खराब झालं तर खराबच व्हायले. एवढा SP बदलला, कलेक्टर बदलला, काय फायदा मला सांगा तुम्ही? हा, अधिकारी कशासाठी बदलायचे असतात? दुर्लक्ष करण्यासाठी असतात का? हा, ज्येष्ठ नागरिकांसाठी कोणी लक्ष देते की नाही? तुमच्या घरात मोठं कोणी आहे की नाही? तुमच्या घरातल्या मोठ्या माणसाकडे लक्ष देतं की नाही? का असं असुविधेचं साधन हे करता? मेन रोडवर एवढं असं सावध आहे तर रोडवर गल्लीमध्ये किती त्रास होत असेल लोकांना? हा, तुम्ही काय जात नाही का या रोडनं? कोण आणून सोडत नाही का? मग तुम्हाला कळत नाही का? मग तुम्ही कमिशन खायचेच मालक आहे का? हा, तुम्ही विचार करा जरा. आता आम्हाला जास्त बोलणं होत नाही. हां, तुम्ही याचा विचार करून व्यवस्थित लोकांना सुविधा द्यायचं काम करा, कारण तुम्ही इथले अधिकारी आहेत. हां, अधिकाऱ्याला जास्त सांगायची गरज नसते.
कचरा गाडी जे येते पण काही वगैरे उचलत नाही कचरा वगैरे काही, आणि काही बोलायला गेलं तर अनमोड भाषेनं बोलतात आणि बायका सुद्धा नावापुरतं झाडून वगैरे करून निघून जातात. आता त्यांना काय बोलायला काही जमत नाही, तर प्रशासनाने याची दखल घ्यावी.